पेट्रोल पंपावर वाहनांच्या लागलेल्या रांगा तसंच अनेक पंपावर संपलेलं इंधन, भाजीपाल्याची ठप्प झालेली वाहतूक याशिवाय अनेक परिणाम आता दिसायला लागले आहेत. हिट अँड रन प्रकरणातल्या दोषींना कठोर शिक्षेची तरतूद असलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात देशभरातील ट्रक आणि बस चालकांनी सोमवारपासून आंदोलन सुरू केलंय. मंगळवारी सुद्धा आंदोलन सुरूच राहिल्यानं देशातील इंधन पुरवठा खंडित झालाय. ट्रक चालकांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिल्यानं अनेक ठिकाणी ट्रक तसेच उभे राहिलेत. परिणामी पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर, भाजीपाला, बांधकाम साहित्य एवढंच नाही तर किराणा सामानाच्या पुरवठ्यावर सुद्धा परिणाम झालाय. केंद्र सरकारनं ट्रक चालकांच्या विरोधात केलेला कायदा रद्द करावा अशी मागणी आंदोलकांची आहे.
जर तुम्ही 7 लाख रुपये घेणार, एखादी गाडी 4 किंवा 5 लाखाची आहे, मग तो ड्रायव्हर 7 लाख रुपये कुठून देईल? 10 वर्ष तो जेलमध्ये राहील, त्याचे मुलाबाळाची संगोपनाची जबाबदारी कोण घेईल? हे शासनाने करायला पाहिजे. शासनाने, केंद्र शासनाने स्वतःहून त्याच्यामध्ये जबाबदारी घेऊन सामंजस्यपणाने तुम्ही एक समिती नेमा, त्या समितीचे तुम्ही जे काय अहवाल असेल त्या अहवालानुसार तुम्ही त्याच्यामध्ये उपाययोजना करा. माझी
तुमचं काय म्हणणं आहे, कायद्यात संशोधन व्हायला पाहिजे?
कायद्यामध्ये संशोधन व्हायला पाहिजे.
ट्रक आणि टँकर चालकांच्या संपाचा फटका एसटीला बसण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. डिझेल अभावी एसटी बस सेवा बंद होण्याची भीती निर्माण झाली आहे. दररोज एसटीच्या सरासरी 14,000 बस गाड्या धावतात. त्यासाठी सुमारे 12 लाख लिटर डिझेल लागतं. एसटीला लागणारं डिझेल उपलब्ध झालं नाही तर सर्व सेवांचा खेळखंडोबा होण्याची शक्यता आहे. त्याचा लाखो प्रवाशांना फटका बसू शकतो. इंधनाच्या कमतरतेमुळे मुंबईत बुधवारी स्कूल बस बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. स्कूल बस संघटनेनं हा निर्णय आधीच जाहीर केलाय.
हमारी गाड़ियां जो चल रही है, बच्चों की सुरक्षा देख के उनको सुरक्षा देने के लिए हम लोग गाड़ियां चला रहे हैं। इसीलिए हम सबसे रिक्वेस्ट कर रहे हैं कि जब तक स्थिति नॉर्मल नहीं हो जाए तब तक कोऑपरेट करें।
डीजल नहीं मिलेगा दोपहर के बाद या जो भी होगा तो फिर स्कूल बसें भी बंद हो जाएंगी। तो ये सूचना हम सब स्कूल को भी दिए हैं और पेरेंट्स को भी व्हाट्सएप मैसेज में हम लोग भेज देंगे।
कोल्हापुरातील मालवाहतूक करणारे काही चालक संपात सहभागी झाले आहेत. संपात सहभागी झालेले चालक आणि 100पेक्षा जास्त ट्रक रेल्वे यार्ड परिसरात तसेच उभे आहेत. हिट अँड रन कायद्याच्या विरोधात वाशिममधल्या अकोला नांदेड महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोर पोलीस स्थानकाच्या हद्दीत चिल्लर इथे सुद्धा काही काळ वाहन चालकांनी चक्काजाम आंदोलन केलं. नाशिकमध्ये ट्रक चालकांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी टुरिस्ट कार चालक सुद्धा त्यात सहभागी झाले. शेकडो वाहनांचा ताफा घेऊन टुरिस्ट कार चालक पोलीस आयुक्तांच्या कार्यालयावर धडकले. एकंदरीतच संपावर लवकर तोडगा निघाला नाही तर जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा निर्माण होण्याची भीती आहे. Bureau report, news 18 Lokmat.